नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सातव्या वेतन आयोगाबाबत परत एक बातमी आलेली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि आतापर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खाली बघा, जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर अशा प्रकारे क्लिक करून समोर बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला, काय आहे बातमी, सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी आज परत नवीन बातमी आलेली आहे, याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. बघा, शासकीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार जानेवारी दोन हजार एकोणीसपासूनचे वेतन कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत देणे गरजेचे होते. परंतु एप्रिल महिना संपायला अवघा आठवडा शिल्लक असतानाही कर्मचाऱ्यांना वेतन मिळाले नाही. आर्थिक वर्षाअखेर वेतन होणार असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. प्रशासकीय विविध कामांचा तगादा दिवसेंदिवस वाढत आहे, पण कर्मचाऱ्यांच्या पगाराकडे सरकारचे लक्ष नाही. लोकसभा निवडणूक नुकतीच झाली. वेतन न झाल्याने कर्मचाऱ्यांचे आर्थिक बजेट कोलमडले आहे. वरिष्ठांना विचारल्यास वेतन देण्याबाबत प्रशासकीय प्रक्रिया सुरू असल्याचे सांगण्यात येते, अशी माहिती कर्मचाऱ्यांनी दिली. काही विभागांमध्ये तर कार्यालयीन लिपिक सुधारित वेतनासाठी टेपला खणून पाकिटांची मागणी करत असल्याची चर्चा आहे. वेतन न झाल्याने कर्मचाऱ्यांच्या समस्या वाढल्या असताना कर्मचारी संघटना गप्प का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षभराची बिलेही मिळाली नाहीत. कर्मचाऱ्यांच्या कौटुंबिक गरजांचा विचार करून मार्च अखेरपर्यंतचे वेतन देण्यासाठी कर्मचाऱ्यांनी मागणी केली आहे. कर्मचारी स्वतःच्या पगारातून पैसे खर्च करूनही वर्षाअखेरच्या शेवटी बिले काढण्यास अधिकारी टाळाटाळ करतात, अशी दबक्या सुरात चर्चा आहे. त्याचा भुर्दंड लहान कर्मचाऱ्यांना सोसावा लागत आहे. एप्रिल अखेरपर्यंत कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशींच्या परिपत्रकानुसार वेतन निश्चिती आदींची पूर्तता करून पगार करणे गरजेचे आहे, पण विलंब होत असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी वाढत आहे. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी आज अशा प्रकारची बातमी समोर आली. याविषयी आपण माहिती बघितली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.